ठाणे काँग्रेसने काही दिवसांपूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या शैक्षणिक व्यवस्थेतील असंतोषाला वाचा फोडत शिक्षण विभागाच्या दारात लक्षवेधी आंदोलन छेडलं होतं. काँग्रेसच्या आंदोलनाची दखल घेत शिक्षण विभागाने कागदी घोडे नाचवून खाजगी शाळांवरील नामफलक मराठीत लावणे तसेच स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्याप या आदेशाची अंमलबजावणी ठाणे शहरात झालेली नसून शिक्षण विभागाच्या या दुर्लक्षाविरोधात काँग्रेसने आज पुन्हा आंदोलन छेडलं. यावेळी काँग्रेस शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा दिला आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या हक्काची होणारी पायमल्ली, शिक्षणाचा घसरलेला दर्जा, शाळांच्या इमारतींची दयनीय अवस्था यांसह असंख्य प्रश्नांकडे काँग्रेसने लक्ष वेधलं होतं. परंतु संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये शिक्षण विभागाकडे केवळ एकच पर्यवेक्षक असल्याने यापूर्वीच्या शिक्षण उपायुक्तांनी भरारी पथक नेमण्यासंदर्भात दिलेल्या निर्देशाची तसेच अन्य आदेशांची अंमलबजावणी न झाल्याने खाजगी शाळांवरती नियंत्रणच ठेवता येणार नाही. असं असताना शिक्षण मंडळाने दिखाव्यापुरते पत्र देऊन आपले हात झटकल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. तेव्हा शिक्षण विभागातील वाढत्या अनियमितता आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्याने काँग्रेसला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे, अर्थतज्ज्ञ विश्वास उटगी, प्रदेश सचिव मधु मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या आंदोलनाच्या वेळी कार्यकर्त्यांनी हातामध्ये फलक घेत जोरदार घोषणाबाजी करत महापालिका प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांवरती जोरदार टीका केली आहे. ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महापालिका शिक्षण विभागाच्या कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे, रवींद्र कोळी, स्मिता वैती, निशिकांत कोळी, राजू शेट्टी, जावेद शेख, अंजनी सिंग, सुरेश भोईर, अब्बासभाई, श्रीरंग पंडित, निलेश पाटील, आनंद सांगळे, शीतल आहेर, शांती एलावडेकर, संगीता कोटल यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या देशाचंच नव्हे तर या जगाचं भविष्य हे लहान मुलं आहेत, हे विद्यार्थी आहेत. तुम्हाला आम्हाला सर्वांना लहान मुलं आहेत, विद्यार्थी आहेत आणि विद्यार्थींवरती देशाचं भवितव्य अवलंबून असतं आणि विद्यार्थी हे देशाचं भवितव्य असतात आणि त्यांचं भवितव्य घडवण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचं समाजातील विविध घटकांचं आहे. मग पत्रकार असतील, आम्ही राजकीय संघटना असो, एन जी ओ असो, प्रशासकीय अधिकारी असतील आणि विशेषतः शिक्षक असतील, या सर्वांचं आहे. असं असताना आम्ही जवळजवळ जुलै महिन्यापासून काही मागण्यांना जोर लावून धरलेला आहे. त्या मागण्या आज करतो, उद्या करतो, पूर्ण करतो, अजिबात करण्यात आलेल्या नाहीत. मग त्याच्यामध्ये शिक्षकांची भरती असेल, शिक्षकांची कमतरता असेल, विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या योजना असतील, योजनांमधील झालेला भ्रष्टाचार असेल. काल परवापर्यंत मी काल या ठिकाणी आलो होतो या शिक्षण मंडळामध्ये, तेव्हा ह्यांनी मागण्या पाठवलेल्याचं म्हणाले. तर मी उपायुक्त मुख्यालय गोदापुरे यांच्याशी चर्चा केली, ते फोनवरती ते मला सांगतात की फाईल प्रोसेसमध्ये आहे. मला सांगा की जर विद्यार्थ्यांच्या बाबतीत विद्यार्थ्यांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांचं आरोग्य सांभाळणं गरजेचं आहे, हा सगळा तुमचा आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. शाळेंना ऑडिट करण्याचे आदेश दिले, शाळेंना I I T V G T मधनं ऑडिट करण्याच्या इमारतींना खाजगी शाळांना म्हणजे महानगरपालिकेच्या शाळेंचा तर धज्जाच उडाला आहे. खाजगी शाळेंना सुद्धा इमारतींना ऑडिट का, तर बाबा सिपेज आहेत, आरोग्य आरोग्य नीट सांभाळलं जात नाही, त्यांच्याकडे टॉयलेट्स नाही आहेत, त्यांच्याकडे लॅबोरेटरी नाही आहेत, त्यांच्याकडे डॉक्टर्स नाही आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं हे दिलं. नंतर मराठीमध्ये नामफलक लावणं हे शासनाचा जी आर आहे. केरलामध्ये जाल तुम्ही, केरलातच नावं असतात, पंजाबमध्ये जाल पंजाबमध्येच नावं असतात. आपल्या महाराष्ट्रात म्हटलं फक्त माज आलेला आहे. या I C S C board असेल, या C B S C board असेल किंवा दुसरा कुठला बोर्ड आहे आणखीन बोर्ड, ह्या बोर्डच्या लोकांना किंवा खाजगी यांना यांना माज आलेला आहे. महाराष्ट्रात राहतात आणि मराठीमध्ये बोर्ड लावायला लाज वाटते. यांनी पत्र दिले. आमचं म्हणणं हे आहे, तुम्ही पत्र देऊन केवळ तुमचं कर्तव्य संपलं का? ह्याच्यावरती देखरेख कोण करणार, ह्यांच्यावरती पायबंद कोण घालणार, यांना कंप्लायन्स करायला किंवा ह्यांना त्या ठिकाणी हे बोर्ड जे लावायचे आहेत किंवा ह्या जे बाकीचे कंप्लायन्स हे करण्यासाठी यांच्याकडे पथक नाही, यांच्याकडे माणसं नाही आहेत. ते बसून राहतात तिकडे निविदांमध्ये. काही ठराविक निविदाकार इथे वर्षानुवर्ष हे केलेले आहेत, योजना अजून पुरवलेल्या आहेत, बाकडे तुटलेले आहेत. गणवेश आत्ता कुठे पुरवायला घेतले, गणवेश पण भिवंडीचे गणवेश आणलेले आहेत. म्हणजे आणि हे ठराविक मंडळी ठराविक काही राज्यकर्ते पुढाऱ्यांच्या हातात हे शिक्षण मंडळ आणि शिक्षण मंडळाच्या माध्यमातून या ठाण्यातील शिक्षणाचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे. आज पंडित नेहरूंनी स्वप्न पाहिलेलं होतं, परवा पंडित नेहरूंची जयंती आहे. पंडित नेहरूंनी स्वप्न पाहिलेलं होतं, मेरा हर देश का बच्चा पढ़ लिख के सक्ष सक्षम होना मागता है. लोकमान्य टिळकांनी पहिली शाळा काढली होती महाराष्ट्रातली, ती याच्यासाठी काढली होती की आपल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, यांनी महिलांसाठी शाळा काढल्या, रात्रीच्या शाळा काढल्या. ते कशासाठी? तर आपण साक्षर झालो पाहिजे. आपला विद्यार्थी हा प्रत्येक गोरगरीब घरातील विद्यार्थी किंवा मुलं बाळं शिकून मोठी झाली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिकवलंय की तुम्ही सक्षम व्हा, तुम्ही शिका आणि तुमचे हक्क, तुमचे अधिकार मिळवण्यासाठी लढा द्या आणि लोकांना त्याचं ज्ञान पाजा. हे सगळं राहिलं बाजूला. केवळ टक्केवारीमध्ये शिक्षण मंडळ, शिक्षण मंडळाचे अधिकारी, कर्मचारी, राज्यकर्ते इथले म्हणजे शिक्षण समितीचे माजी अध्यक्ष असतील, इथले उपायुक्त असतील किंवा मग इथले राज्यकर्ते असतील, सगळीच मंडळी ज्यांच्या हातात ही सत्ता आहे ते सगळेच मंडळी मंडळी पैशाने बरबटलेली आहेत. मात्र ह्यांना ठाण्यातील शिक्षकांना आज पी टी ए नाही, आज पॅरेंट्स टीचर्स असोसिएशन नाहीत, मर्जीतले घेऊन भरमसाठ फी वाढ केली जाते, विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आहे, बसेस लावायला, गाड्या लावायला जागा नाही, सगळ्या शाळांच्या समोर वाहतूक कोंडी आहे. म्हणजे हे सगळेच प्रश्न अनुत्तरित आहेत आणि त्यामुळे हे प्रश्न रस्त्यावरती उतरून कोणीतरी घेतलं पाहिजे. हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. तुम्ही आम्हाला ह्या आंदोलनाला तुम्ही प्रसिद्धी दिली पाहिजे, हे तुमचं कर्तव्य आहे. आम्ही सातत्याने हा दबाव ठेवला पाहिजे. विरोधक असतील, राजकीय संघटना असतील, पुढारी असतील, निवडणूक हा आमचा क्रायटेरिया नव्हे काँग्रेसचा. किती सीट आल्या, किती सीट नाही आल्या हा आमचा नाही. पण काँग्रेसचा कार्यकर्ता जसं धर्मवीर आनंद दिघे रस्त्यावरती उतरून आंदोलन करायचे, काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावरती उतरून जो दुर्बल घटक आहे, ज्याच्यावरती अन्याय होतो, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सातत्याने काँग्रेसचा कार्यकर्ता रस्त्यावरती राहणार, राहिलेला आहे आणि यापुढेही राहणार.